JSS रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे आयकाॅनिक पीस अवाॅर्ड काऊन्सिलद्वारा मानद डाॅक्टरेट पदवीनं सन्मान. डॉक्टर विजय हिरामन कोकणे, संचालक, जनशिक्षण संस्थान, रायगड, महाराष्ट्र यांना दिल्ली येथून आयकाॅनिक पीस अवाॅर्ड काऊन्सिलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजन कुमार द्वारा 2024चा महिला सक्षमीकरण व कौशल्य विकास, समाजकार्य, लेखन व संशोधनासाठी सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी प्राप्त झाला. सन्मानचिन्ह व प्रेम प्रमाणपत्र देऊन डॉक्टर विजय हिरामन कोकणे यांना सन्मानित करण्यात आले. ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेसचे संचालक श्री हिरामन कोकणे व सौ सुमन कोकणे यांचे डॉक्टर विजय कोकणे हे चिरंजीव आहेत. ही विशेष नमूद करण्यासारखी बाब आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विजय कोकणे प्रगती करत आहेत. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित व्यक्तिमत्व व लेखक डॉक्टर विजय हिरामन कोकणे हे गोल्डन स्पॅरोद्वारा आयोजित G20 शिखर परिषद, दिल्ली इथं स्पीकर व गेस्ट ऑफ ऑनर पुरस्कारानं सन्मान असून वारली चित्रकला व हस्तगत कलावर आधारित संशोधन कार्य व लिखाणासाठी त्यांना साऊथ वेस्टर्न अमेरिकन विद्यापीठाकडून व कॅम्ब्रिज डिजिटल युनिव्हर्सिटीकडून मानद डॉक्टरेट आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झालेला आहे. वेदांत, घौडदौड याबरोबरच पाच दर्जेदार पुस्तकांच्या लेखनातून समाज प्रबोधन व जनजागृती कार्यासाठी त्यांना आंतरराष्ट्रीय रवींद्रनाथ टागोर साहित्यरत्न पुरस्कार, भारत श्री राष्ट्रीय पुरस्कार, भारतभूषण राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय रत्न पुरस्कार, आदर्श विद्या सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार व साहित्य राष्ट्रीय शिरोमणी सन्मान पुरस्कार प्राप्त आहे. महिला सक्षमीकरण, लोकसहभाग व कौशल्य विकास वृद्धी कार्यासाठी मिळालेला भारतीय समाजरत्न पुरस्कार, आयकॉन ऑफ एशिया पुरस्कार, Universal Mother Teresa Peace Award, भारतीय Noble Social Activist of the Year पुरस्कार व राष्ट्रीय पद्मगौरव पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार व अष्टपैलू कार्यांची दखल व मूल्यमापन होऊन हिंदुस्तान टाइम्स व देशातील 130 राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वृत्तपत्र व मॅगझिन इत्यादींमध्ये उदयोन्मुख नेतृत्व म्हणून डॉक्टर विजय कोकणे यांचं नाव यादीत जाहीर करण्यात आलंय. डॉक्टर विजय हिरामन कोकणे यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात केलेल्या सहकार्य व मार्गदर्शनाबद्दल डॉक्टर किरीट सोमय्या, अध्यक्ष, पालक संस्था युवक प्रतिष्ठान, मुंबई, डॉक्टर मेधा सोमय्या, संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर नितीन गांधीजी, अध्यक्ष, रत्नप्रभा बेलेकर, उपाध्यक्ष, गीतांजली ओक, प्राध्यापक अविनाश ओक, नरेंद्र जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, अभिजित देव, शशिकांत दनोरीकर, सीमा विशे, स्वप्नाली म्हात्रे, दत्ता नाईक, सुनीता खरे, सर्व बोर्ड मेंबर त्यांचे हिरामन कोकणे, आशा कोकणे, सुमन कोकणे, आशा भाविन राणा व कल्पना जयेश वाणी परिवार व समस्त कोकणे, मोरे, टिळे आणि JSS परिवार यांचे विशेष आभार मानले. तसेच त्यांनी JSS रायगडच्या विविध उपक्रमांमध्ये व विविध क्षेत्रांमध्ये मागील 20 वर्षापासून त्यांना 15 राष्ट्रीय, 6 आंतरराष्ट्रीय, 8 राज्य पुरस्कार व 11पेक्षाही जास्त जिल्हा व स्थानिक पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांनी डॉक्टर विजय कोकणे यांचं अभिनंदन केलंय.
बेसिकली मी किरण वैद्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.